राखाडी कोंबडा असतो जंगल तो म्हणला तरी तुम्ही या जंगलामध्ये फिरलात ना हा आवाज तुम्हाला आल्याशिवाय तुम्हाला जंगल बघल्याशिवाय मजाच येणार नाही सकाळ सकाळ तुझा <laughs> आवाज काढतो कुठलं बघ म्हणजे घर बंदूक बिर्याणी तीन स्टेप मध्ये बसला अशा पद्धतीने हा रान कोंबडा आहे आणि त्यानंतर म्हणलं तर पोपट असं बोलतो म्हणजे अशा पद्धतीने पोपट बोलतो किंवा कोंबडा म्हणलं तरी कोंबडी मोराचा म्हणलं तर मला दोनशे आणि पक्षी येतात माझ्याकडे ओरिजिनल होय तुझ्यावर जायला पाहिजे नक्कीच माझ्याकडे चितळ येतात हरिण येतात किंवा सगळे प्राणी पक्षी माझ्याकडे येतात आवाज काढल्यावर चितळ जरी ओरडलं ना अशा पद्धतीने ते ओरडत असत किंवा मोर अशा पद्धतीने किंवा आणि चिमणीच्या आवाजामध्ये घर बंदूक बिर्याणी वन तर असं अशा पद्धतीने ती म्हणेल अजून तुला भारी आवाज म्हणायला लागलं मग आवड बनायला तर सगळ्यांनी नक्कीच सात एप्रिलला घरबंधूक बिर्याणी हा चित्रपट गृहात जाऊन बघावा कारण बघितला बघितला ना खूप आवडतो मी सरांचा आणि तुमचा सगळ्यांचा पॅन आहे मी किती दिवसापासून तुम्हाला फॉलो करतो आणि प्रत्येक आवाजांबद्दल किंवा निसर्गाबद्दल माझा एकच मेसेज असतो की सर जसे निसर्गाबद्दल काम करतात तसे तुम्ही पण निसर्गाबद्दल आणि त्यांना जागरूक करण्यासाठी आपण हे काम करूयात आणि चांगल्या पद्धतीने निसर्ग वाचवला तर नक्की आपलं जीवन सुदृढ राहील हाच माझा मेसेज मी इथं दररोज देत असतो प्रत्येक आवाज मच्छर म्हणलं तरी आवाज असतो माझ्याकडं

मी शेळ्या राखायचो गावाकडचा मी नाही म्हणजे हिंगोली माझं गाव त्या हिंगोलीमध्ये मी शेळ्या राखून आवाज काढून बोलवायचो मी माझ्या शेळ्याला कधी मारायचो नाही आवाज काढली की शेळी येते मग माझ्याकडे व्हरायटी आहे त्यांच्या आजारी पडली सर्दी झाली की वरायटी चेंजू आणि सगळ्यात जवळची मैत्रीण म्हणजे मैस Hmm. म्हशीच्या पाठीवर बसून तिचं तिला न्यायचं ते काम माझं कारण चिखलांनी पाय भरायचे ना hmm. hmm. माझे मग आयडिया काय करायची तिच्यात बसायचं म्हणजे म्हशीला आवाज काढून बोलवायचो म्हशी येणार काय पलीकड जायचं आणि रेड्याचा आज काढला की अजून जास्त येतात बस <laughs> <laughs> म्हशी जास्त बोलतात पण hmm. रेडे कमी बोलतात बस एवढंच अशा पद्धतीने आवाजांची म्हणजे मी शिकत गेलो आणि सरांचा संपर्क आता भरपूर दिवस झाले दहा वर्षाच्या वरती मी आम्ही कंटिन्यूस सरांसोबत सोबत असतो आता तुमच्याही सोबत आणि आपल्या चित्रपटाला सगळ्यांनी बघाव तरुण पिढीने बघावं आणि त्यातले जी एनर्जी आहे डान्स मी कंटिन्यू बघत असतो आ हा हे रो त्या पद्धतीने माझ्याही मनात तो डान्स मी करत असतो खूप मला हे पक्ष्यांचे आवाज काढतो ना स्वतःला मी इमॅजिन करतो की मी तो कोंबडा आहे मी तो पक्षी आहे मी ते आहे सगळं काय म्हणून तेवढ्या चांगल्या पद्धतीने आवाज काढतो मी खूप सदिच्छा तुला माहिती

साऊंड इफेक्ट म्हणून यांचा युज करू शकता मूवी मध्ये एडिटिंग साठी छान छान येतो ना तो लकी बर्ड म्हणतात <laughs> <ती> किंवा खंड्या <laughs> म्हणजे ह्याच्यात किती स्टेप बनवू शकते घरबंदूक रेल्लीची अशी Just <laughs> am <laughs>